तंदुरी पापलेट आणि तंदुरी प्रॉन्सवर आम्ही प्रयोग केला आणि तो आमचा खूप सक्सेसफुल राहिला. जो पण खवय्या आमच्याकडे येतो तो आवर्जून पहिले म्हणतात आम्हाला तंदुरी पापलेट आणि तंदुरी प्रॉन्सची एक डिश पटकन लावा. ती लहान मुलांसाठी बिना काट्याचा मासा म्हटलं की काटा येणार, त्यासाठी आपण बोनलेस एक फिश ठेवलेला आहे.
बर
त्याची चव वेगळीच आहे, युनिक आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये काटा बिलकुल येणार नाही, ते तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता.
बर आवडून
आणि आम्ही मचान बैठक ही जी आहे वेगळ्या पद्धतीचा कन्सेप्ट इथं रुजवला, जे की झाडामध्ये आपल्याला निसर्गासोबत जेवणाचा आनंद घेता येईल.
जेवणा जेवणाचा आनंद घ्या. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण समुद्रातील प्रॉन्स आणि समुद्रातील पापलेट खाण्यासाठी येऊन पोहोचलेलो आहोत हॉटेल कोळीवाडा या ठिकाणी. चला तर अधिक माहिती जाणून घेऊया थेट दादांकडनं. दादा स्वागत आहे, सर्वप्रथम परिचय द्या.
माझं नाव आहे प्रसाद चव्हाण. तर आपल्याकडे तंदुरी पापलेट जे आपण बघत आहात ते आपल्या हॉटेलचं मेन वैशिष्ट्य आहे. आपल्याकडेच जी टेस्ट भेटते ती कुठेच भेटणार नाही. त्याच्यामध्ये आपल्याला तंदुरी पापलेट व्यतिरिक्त मालवणी मसाल्यामध्ये तुम्हाला फ्राय मिळेल, तवा फ्राय मिळेल, करीमध्ये मिळेल. तर त्याच्या सोबतीलाच कोळंबी, ज्याला की आपण प्रॉन्स या नावाने ओळखतात. समुद्रामधले हे प्रॉन्स हे खूप चविष्ट असतात. तर त्याच्यामध्ये तंदुरी प्रॉन्स पण आपण देत आहे. लाल मसाल्यामध्ये, मालवणी मसाल्यामध्ये आपण प्रॉन्स करी पण देत आहे, प्रॉन्स फ्राय पण देत आहे. हे आपली स्पेशल डिश झाली, आपल्या हॉटेलची वेगळी ओळख.
आपण खास सी फूड्स या ठिकाणी सुरू केले आहे, त्यातच सिग्नेचर डिश म्हणून प्रॉन्स आणि पापलेटचीच का निवड केली?
समुद्रामधले सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे पापलेट आणि कोळंबी. हे सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. त्याच्यामध्ये आपण काहीतरी युनिक काय करू शकतो, वेगळी काय डिश देऊ शकतो, कारण की मसाल्यामध्ये तर कोणी देईल. आम्ही याच्यासाठी ॲक्च्युली आर एन डी ज्याला म्हणतात तो प्रयोग आम्ही खूप केलेले आहे त्याच्यावर, तेव्हा जाऊन ही सिग्नेचर डिश आमची तयार झालेली आहे.
बर बर
तर त्याच्यामध्ये तंदुरी पापलेट आणि तंदुरी प्रॉन्सवर आम्ही प्रयोग केला आणि तो आमचा खूप सक्सेसफुल राहिला. जो पण कस्टमर येतो, जो पण खवय्या आमच्याकडे येतो तो आवर्जून पहिले म्हणतात आम्हाला तंदुरी पापलेट आणि तंदुरी प्रॉन्सची एक डिश पटकन लावा.
नक्कीच या ठिकाणी जे खवय्ये सध्या हा व्हिडिओ बघतायत, आपण वारंवार समुद्रातील मासे असा उल्लेख करतोय, त्यांना प्रश्न पडला असेल की मराठवाड्यामधला समुद्र म्हणजे फक्त जायकवाडी आहे, तर या ठिकाणी येणारे हे जे मासे आहेत हे नेमकी कोणत्या समुद्रात?
तर आपण वेंडर्सकडून फ्रेश मासे मागून घेतो आणि फ्रेश मासेच आपण खवय्यांना सर्व करतो. तर त्याच्यामध्ये पापलेट आणि प्रॉन्स हे आपल्याकडं हायेस्ट माझ्याकडे विकले जाणारे हे दोन जे पदार्थ आहेत आणि लोकांना ते खूप चवीने खातात.
आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी पापलेट असेल, प्रॉन्स असेल बनवले जातात. सगळ्यात जास्त खवय्यांची मागणी नेमकी कोणत्या प्रकारातील मसाल्यात बनवलेले प्रॉन्स किंवा पापलेट?
आता त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. पापलेट जे आहे ते एक नंबरला तंदुरी पापलेट आहे आणि त्याच्यानंतर पापलेट पण मालवणी मसाल्यामध्ये तवा फ्राय, त्याच्यानंतर मग प्रॉन्स जी कोळंबी या नावाने ओळखली जाते. सगळ्यात जास्त मागणी लोकांची ह्या डिशला आहे आपल्या तंदुरीसाठी.
तंदुरीसाठीच. नक्कीच या व्यतिरिक्त आपल्या हॉटेलमध्ये आणखी कोणकोणते प्रकार माशांचे बघायला मिळतात?
जे आपल्याकडे सुरमई आहे लोकलमधली जे आहे जायकवाडी धरणामधली आपल्याकडे कटला पण मिळेल, हलवा एक मासा आहे आपल्याकडे की लहान मुलांसाठी बिना काट्याचा मासा म्हटलं की काटा येणार, त्यासाठी आपण बोनलेस एक फिश ठेवलेला आहे.
बर
त्याची चव वेगळीच आहे, युनिक आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये काटा बिलकुल येणार नाही, ते तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता.
बर आवडून. आपल्या हॉटेलला सध्या आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत हे नेमकी कसं सुचलं होतं की असं पण आपल्या हॉटेलमध्ये काहीतरी करता येईल आपल्याला?
छत्रपती संभाजीनगरमध्ये असं काहीतरी वेगळी युनिक कन्सेप्ट घेऊन यायची होती आम्हाला. पंधरा वर्षाचा आपल्याला अनुभव आहे. गुरु ग्रुप्स ऑफ हॉटेल या नावाने आपले तीन चार ब्रांचेस पण आहेत, जे आपण बायपासला पण चालवली होती, कोकण किनारा, मालवणी हॉटेल, गुरु मालवणी हॉटेल, कॅनॉटला पण होती गुरु मटका हॉटेल. ह्याच्यापेक्षा आपण वेगळे लोकांना काय देऊ शकतो, वेगळं अँबियन्स काय देऊ शकतो, रेस्टॉरंटची फिलिंग, डायनिंगची फिलिंग, त्याच्यापेक्षा वेगळं म्हणून आम्ही हे मचान बैठक जे की आपण बघत आहात झाडामध्ये, सांगायचं झालं तर ही निसर्गाने दिलेली देण आहे आमच्या जागेला. त्याच्यामुळे ते आम्हाला कन्सेप्ट सुचली आणि आम्ही मचान बैठक ही जी आहे वेगळ्या पद्धतीचा कन्सेप्ट इथं रुजवला, जे की झाडामध्ये आपल्याला निसर्गासोबत जेवणाचा आनंद घेता येईल.
जेवणा जेवणाचा आनंद घ्या. या ठिकाणी जे आपल्या समोर दोन प्लेट आहेत, काय प्राइस आहेत?
पापलेटमध्ये साईजनुसार प्रकार असतो, छोटी, मोठी, बिग साईज, किंग साईज ज्याला म्हणतात त्याला.
बर. अच्छा.
छोटी पापलेट आहे तिचा एक अंदाजे रेट आपला तीनशे साठच्या आसपास आहे. त्यानंतर जी मोठी पापलेट आहे ती चारशे साठ ते चारशे ऐंशीच्या आसपास आहे आपल्याकडे.
बर.
आणि जे की संडेला आपण जे ठेवतो तर ती बिग साईजची किंग साईज म्हणतात त्याला, तो डायरेक्ट अर्धा किलोचा पापलेट असतो, त्याची चव खूपच मस्त.
बर. अच्छा.
त्याचा रेट थोडा सातशे साडेसातशेच्या आसपास व्हॅरी करतो सीझननुसार.
अच्छा.
आपण जे तीन प्रकारचे जे साईजेस ठेवलेले आहे त्यामध्ये खवय्या खुश होऊन जातात.
हो. नक्कीच. धन्यवाद दादा, या ठिकाणी आम्हाला अधिक माहिती दिल्याबद्दल. आपल्या हॉटेलचा पत्ता सांगा आणि खवय्यांना या ठिकाणी येण्यासाठी कसं सोपं जाईल ते देखील.
छत्रपती संभाजीनगरकडून जालन्याकडे जाताना कॅम्ब्रिजच्या शाळेच्या पुढे दोन मिनिटाच्या अंतरावर वरुड फाट्याजवळ हॉटेल गुरु कोळीवाडा हे जे आहे आपले हॉटेल आहे. तुम्हाला येण्यासाठी गुगल मॅपवर पण आपलं हॉटेल अवेलेबल आहे. तर इंस्टाग्रामवर गुरु कोळीवाडा छत्रपती संभाजीनगर या नावाने पण आपलं पेज आहे.
तर मंडळी, आता वाट कसली बघताय, नक्की या हॉटेल कोळीवाडा या ठिकाणी आणि समुद्रातील माशांचा आनंद घ्या. तुम्हाला इतर मराठवाड्यातील कुठल्याही हॉटेलमध्ये समुद्रातील माशांचा आनंद घ्यायला मिळणार नाही आणि विशेष म्हणजे फ्रेश कोळंबी तर इतर कुठल्याच ठिकाणी म्हणजेच प्रॉन्स तुम्हाला खायला मिळणार नाही. नक्की या, व्हिजिट करा. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, पत्ता दिलाय, त्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचा टेबल देखील बुक करू शकता. वेळ झाली थांबण्याची, थांबूयात. धन्यवाद.